Welcome to Rashmi's Rasoi. आज आपण सुके बोंबील अगदी वेगळ्या पद्धतीने कसे बनवायचे आहेत ती रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सुके बोंबील आणि मेथीचं सुकं बनवण्यासाठी 10 ते 12 हे बघा सुके बोंबील घेतलेत आपण. नंतर 10 मेथीच्या ह्या जुड्या, ह्या बारीक मेथीच्या जुड्या तुम्ही बघू शकता. नंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. 3 टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत. एक मोठा कांदा यूज करणार आहोत. नंतर 2 टेबलस्पून आलं आणि लसूण क्रश करून घेतलाय. एक हिरवी मिरचीचे बारीक पीसेस करून घेतलेत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरचा मसाला आणि चवीप्रमाणे आपण मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण हे सुके बोंबील आहे ते स्वच्छ साफ करून घेतलेत आणि हे बघा 2 भाग करून असे हे मी गरम पाण्यात एक 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवले आहेत. सुके बोंबील गरम पाण्यात भिजेपर्यंत ही मेथीची भाजी कट कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. जे मुंबईला राहतात सर्वांनाच ही मेथीची भाजी माहिती आहे. हे बघा ह्याचे जे रूट्स आहेत ते मी कट करून घेतलेत आणि नंतर ह्याला अशी मधना कट मारायची आणि हे बघा हे जे बांधलेलं असतं ते काढून घ्यायचं आहे. आणि ह्या भाजी आता अख्खीच्या अख्खीच अशी आपण ह्या पाण्यात ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, ही भाजी धुताना कधी पण जास्तीचं पाणी घ्यायचंय. सर्व भाजी मी अशीच कट करून घेते आणि पाण्यात टाकून घेते. हे बघा सर्व भाजी आपण कट करून अशी ह्या पाण्यात ठेवली आणि लक्षात ठेवा मोठं पातेलं किंवा बाउल घ्यायचं आहे. नंतर ही अशी थोडी बुडवून काढायची आहे आणि वर भाजी आली म्हणजे तरंगायला लागली की अगदी अलगद हाताने हे बघा आपल्याला ही काढून अशी ह्या प्लास्टिकच्या टोपलीत किंवा चाळणीत काढून घ्यायची आहे. हे बघा तुम्हाला मी दाखवते की ही जी बारीक मेथी असते ना त्याला माती किंवा वाळू असते, त्यामुळे ही भाजी अशाच पद्धतीने मी 3-4 पाण्यात धुवून काढणार आहे आणि मगच आपण चिरून घेणार आहोत. हे बघा 3 ते 4 पाण्यात ही भाजी धुतल्यावर तुम्ही खाली बघू शकता थोडा पण गाळ राहिला नाही आणि एकदम स्वच्छ पाणी निघालंय. आता ही भाजी थोडी निथळून घेणार आहोत आणि मग चिरून घेणार आहोत. हे बघा भाजी आपली व्यवस्थित निथळली. आता ही आपण कट करून घेऊया. मी हा चॉपिंग बोर्ड पण धुवून घेतला कारण का ही भाजी कट करताना त्याच्यावर पण माती पडते. आता एकदम बारीक कट करायची नाही, मीडियमच ही भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल ही भाजी लगेचच मऊ पडते शिजवताना. अशाच पद्धतीने पूर्ण भाजी मी ही कट करून घेते.
हे बघा, भाजी पण आपली व्यवस्थित कट करून झाले आणि हे जे सुके बोंबील मी भिजत ठेवलेले हे स्वच्छ 3 ते 4 पाण्यात धुवून घेतलेत. आता रेसिपीकडे वळूया. गॅसवर मी हा पॅन गरम करत ठेवलाय. ह्यात आपण 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल छान गरम झालंय. आता हे जे आलं लसूण क्रश घेतलाय तो ॲड करूया. आणि जर क्रश नसेल वापरायचं तर तुम्ही आलं आणि लसूण चेचून घेतलात म्हणजे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा तरी चालू शकेल. आणि हा बारीक चिरलेला कांदा आता आपण ॲड करूया. कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर मी ह्यात हिरवी मिरची जी कट करून घेतली आहे ती ॲड करते. हे बघा, कांदा छान मऊ पडलाय. गॅसची फ्लेम मी आता हाय करते आणि कांदा एकदा मिक्स करून घेते. कांदा मिक्स करून झाला की ह्यात आपण अगदी अर्धा चमचाच हळद घालणार आहोत. नंतर 1 चमचा मी हा घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. हा मसाला नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला वापरलात तरी चालेल, नाहीतर 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला यूज करू शकता. हळद आणि मसाला छान तेलावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. हळद आणि मसाला तेलावर आपला छान शिजलाय. आता हे टोमॅटो आहे जे पीसेस करून घेतले ते ॲड करूया. टोमॅटो ॲड केल्यानंतर ते पण एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. नंतर हे जे सुके बोंबील आहेत आपण भिजत ठेवून स्वच्छ धुवून घेतले ते ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, सुके बोंबील पण एक 3 पाण्यात तरी कमीत कमी तुम्ही धुवून घ्या आणि भिजत घालताना गरम पाण्यातच भिजवून घ्या, म्हणजे ते लवकर शिजले जातात. आता हे बोंबील ह्या मसाल्यामध्ये छान आपण एकजीव करून घेऊया. हे बघा, मसाल्यानी व्यवस्थित कोट झालेत हे सुके बोंबील. आता याच्यावर झाकण देऊन एक 5 ते 6 मिनिटासाठी लो फ्लेमवर ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया. हे बघा, बोंबील जवळपास शिजत आलेत, तुम्हाला बघूनच कळत असेल. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करते आणि एकदा मिक्स करून घेते. हे मिक्स करून झालेत. आता आपण ह्यात ही बारीक चिरलेली जी मेथीची भाजी आहे ती ॲड करणार आहोत. भाजी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
हे बघा, भाजी व्यवस्थित ह्या बोंबलामध्ये मिक्स करून झाली आहे. आता झाकण न देता एक 3 ते 4 मिनिटासाठी हे बोंबील आणि भाजी छान शिजवून घ्यायची आहे, म्हणजे एकजीव होईल असं. 2 ते 3 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता मेथीची भाजी लगेचच म्हणजे शिजली गेली आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करते आणि हाय फ्लेमवर अगदी 1 मिनिटासाठी फक्त झाकण देऊन वाफ काढून घेऊया. 1 मिनिट झालंय आपण झाकण दिलेलं त्याला. हे बघा, झाकण काढून तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली मेथी आणि सुके बोंबील रेडी झालेत. हे मिक्स करून घेते मी आणि आता हे एका सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करून घेणार आहोत. सुंदर असं तयार झालेलं सुके बोंबील आणि मेथीचं सुकं या सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करून घेतोय. हे तुम्ही टिफिनला किंवा एक साईड डिश म्हणून मच्छीच्या जेवणावर यूज करू शकता. हे तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. जर तुम्हाला मी बनवलेलं सुके बोंबील आणि मेथीच्या भाजीचं सुकं आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं ही रेसिपी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.